माणसाची कोणी असो, जवळची जर व्यक्ती असेल तर त्या समोरून जर एखादी मुलगी आली तर माणसाची वाईट नजर होते, त्याला रावण म्हणायचं. दादा, या जगामध्ये सीतेवरती चांगली नजर ठेवणारा तो रावण होता. पण कोणाचीही उपमा कोणाला देत जाऊ नका. काय काय माणसं असं बोलता बोलता चालता चालता म्हणतात, काय रावणासारखा माणूस आहे रे. पण महाराज, रावणासारखा या जगामध्ये प्रभू रामचंद्राचा देवाचा भक्त कोणता नाही. भगवान परमात्म्याचं नाव इतकं श्रेष्ठ आहे की हा अपवित्र देह सुद्धा पवित्र करण्याचं काम भगवंताचं नामस्मरण करतं. या जगामध्ये देव पवित्र आहे, पण एक लक्षात ठेवा, देवापेक्षाही देवाचं नाव या जगात पवित्र आहे. पवित्राणाम पवित्रम यो मंगलानांच मंगलम दैवतम दैवतानांच भूतानाम यव्यय पिताः. ज्ञानोबाराय उदाहरण देतात की नाम बरवया बरवंट, नाम पवित्र आणि चोखट, नाम स्मरे नीलकंठ निज सुखे निवाला. भगवंताचं नाम इतकं पवित्र आहे. हे भगवंताचं नाव कधी पवित्र झालं? ज्या संताच्या मुखामधून. या जगामध्ये देव तर पवित्र आहेच, पण देवाचं नावही पवित्र आहे. आणि जे लोक भगवंताचं नाव घेतात ते लोक या जगामध्ये पवित्र आहेत. एकदा प्रभू रामचंद्राने काय केलं, असा भला मोठा दगड हातामध्ये घेतला आणि पाण्यामध्ये टाकला. पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर जसा दगड पाण्यामध्ये टाकला तसा बुडाला गेला. बोला बोला, तसा बुडाला गेला? हा, बुडाला गेला. जसं माणसाला पायाला ठेस लागली की माणूस लागले किती हे नाही पाहत, मला कोणी पाहिलं का नाही हे पाहतो आधी. प्रभू रामचंद्रानं पाण्यात दगड टाकला आणि पाण्यात दगड टाकल्या टाकल्या इकडे तिकडे बघतात कुणी मला पाहिलं का काय, बघतात तर पाठीमागं हनुमंतजी. उडत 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 बातमी लंकेपर्यंत पोहोचली की प्रभू रामचंद्राच्या नावानं, प्रभू रामचंद्राच्या हातानं पाण्यावर दगड तरले. तिथंच राक्षस त्या ठिकाणी गार झाले. राक्षसाने सांगितलं की ज्याच्या हातानं पाण्यावर दगड तरतात तो किती बलशाली असेल. ज्या राजाच्या हातानं पाण्यावर दगड तरतात तो प्रभू रामचंद्र किती शक्तिशाली असेल.
ही उडत उडत बातमी लंकेमध्ये गेली. लंकेमध्ये गेल्याच्या नंतर सगळे सैनिक म्हणले आम्हाला युद्धच करायचं नाही. पण रावणाला त्या ठिकाणी त्यांचा विश्वास कायम ठेवायचा होता. रावणाने सांगितलं, अहो त्यांनी काय पाण्यावर दगड तारले, मी सुद्धा पाण्यावर तुम्हाला दगड तारून दाखवतो. रावणाने असा भला मोठा दगड हातामध्ये घेतला आणि हातामध्ये घेतल्याच्या नंतर गुडघ्या इतकल्या पाण्यात गेला, कमरा इतकल्या पाण्यात गेला. आणि कमरा इतकल्या पाण्यात गेल्याच्या नंतर जसा हातात दगड घेतला तसा बुडाला गेला. बोला बोला, तसा बुडाला गेला. मोकळं बोला, काहीच अडचण नाही, घालिंग लोटांगण मोकळं पटांगण. तसा बुडाला गेला. तुम्ही बोलत का नाही? तसा बुडाला गेला नाही. उडत उडत बातमी सगळ्या लंकेमध्ये. अहो रामाच्या हाताने दगड काय तरतात, इथं रावणाच्या हाताने दगड तरले. रावण महाराजाचा जय जयकार व्हायला लागला, रावण महाराजाचा जय जयकार व्हायला लागला. रावणाच्या हाताने दगड तरले, रावणाच्या हाताने दगड तरले. उडत उडत बातमी मंडोदरीच्या कानावर गेली. मंडोदरीनं विचार केला, बाबा आपला नवरा तर सगळ्या जगात पापी आहे आणि याच्या हाताने दगड तरले. कारण नवऱ्याच्या खानाखुना फक्त बायकोलाच माहीत असतात. दगड पाण्यावर तरले, अखेर लंकेमध्ये बातमी पसरली. रात्रीच्या वेळी रावण महाराज महलामध्ये झोपण्याकरता आले आणि झोपण्याकरता आले असताना मंडोदरीनं असा उशाखाली हात घातला, उठा म्हणे. त्यावेळेस मंडोदरी म्हणते, काल काय ऐकलं ते खरं आहे का? काल जी बातमी माझ्या कानावर आली ती खरी आहे का म्हणे. ती म्हणे, काय बातमी आली तुझ्या कानावरती? तुमच्या हातानं दगड तरले हे खरं आहे का? त्यावेळेस रावण म्हणतो, तरले माझ्या हाताने दगड, खरं खरं सांगा म्हणे, तुम्ही काय जादूटोना केला? अरे मंडोदरी, या सगळ्या लंकेमध्ये माझा जय जयकार होतोय, तू माझ्यावर शक घेतेस? माझ्या हातानं दगड तरलेत. ते म्हणे शक्यच नाही, तुमच्या हातानं दगड तरणं शक्यच नाही. कारण मंडोदरी ही पतिव्रता होती आणि जी बाई पतिव्रता असते तिला सगळ्या नवऱ्याच्या खानाखुना माहीत असतात. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता.
मंदोदरी म्हणाली खरं खरं सांगा. त्यावेळेस रावण म्हणाला खरं खरं सांगतो, मी गुडघ्या इतकाल्या पाण्यात गेलो, तदनंतर कमरा इतकाल्या पाण्यात गेलो, हातामध्ये दगड घेतला आणि त्या दगडाला सांगितलं तू जर नाही पाण्यावर तरला तर तुला रामाची शपथ आहे.
राम नाम आधार जिने,
क्या बात है,
राम नाम आधार जिने, ओ जल मेरा बनाते बनाते बनाते, जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाते, जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाते हैं, कृपा राम करे वो पत्थर भी तर जाते, जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाते हैं।
आहा,
राम नाम आधार जिने, राम नाम आधार जिने, वो जल मेरा बनाते, ओ राम नाम आधार
टाळी वाजवा, भजन करा, भले भले.
राम नाम आधार जिने, वो जल मेरा बनाते, जल मेरा बनाते हैं, जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाते हैं, जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाते हैं, जिन पर कृपा राम करे वो, ओ जन भर कृपा राम करे हो। ओ राम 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 बोलो राम राम,
भजन करा मायबाप, टाळी वाजवा.
राम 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 जय राम राम राम, राम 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 बोलो राम राम राम, ओ राम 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 बोलो राम राम राम, ए राम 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 बोलो राम राम, ए राम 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 बोलो राम राम राम, ए राम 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 बोलो राम राम राम, बोलो राम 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 बोलो राम राम राम.
सियावर रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय.
जय श्रीराम.
त्या भगवंताच्या नावानं पाण्यावर दगड तरतात दादा, काय शक्ती असेल. पण रावण बी श्रेष्ठ आहे दादा. रावणासारखा भक्त या जगामध्ये कोणता नाही. आता तुम्ही म्हणता इथं भागवत चालू आहे, रामायणाचा काय संबंध? पण चरित्र वेगळं वेगळं नाही. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एक एकाक्षरम पुंसा महापातक नाशनम. एकच आहे रामायण आणि श्रीमद भागवत. फक्त प्रभू रामचंद्राच्या चरित्राचा तुम्ही आम्ही आचरण करायचं. भगवान प्रभू रामचंद्राच्या चरित्राचं तुम्ही आम्ही आचरण करायचं आणि या श्रीकृष्ण चरित्राचं तुम्ही फक्त विचार करायचा. एक लक्षात ठेवा, भगवंताचं नाम इतके या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ आहे. रावणाची उपमा कोणी कोणाला देऊ नये महाराज. कुणीही कोणाला कशाचीही उपमा देतं. एक लक्षात घ्या. बोला, रावणाला बायका किती होत्या? किती होत्या? 80,000, 1 लाख मुलं, 1.25 लाख नातू, एकट्या पठ्ठ्याचं यादव सैन्य होतं. रावण जर आता असता तर कोणाची टप्पर होती त्याच्या विरोधात फॉर्म भरायची?
एक जणांना कीर्तनामध्ये प्रमाण दिलं की भीमा तेरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर गा, तेथील मुकासी चार भुजा त्यासी बाईला 16,000 रे. अरे म्हणलं का बस, त्याच्या पुढचं प्रमाण देतो म्हणलं मी. समुद्रातीरी एक वसविले नगर, त्याचे नाव लंकापुर गा, तेथील मुकासी वीस भुजा त्यासी बायला 80,000 रे. चुके का महाराज? बरोबर आहे. अहो 80,000 मुलं, 1.25 लाख नातू, 1 लाख मुलं होते, पण सांगा ते कबड्डी नेली नाही, एक कबड्डी सुद्धा सोबत नेता आली नाही. रावण महाराज महलामध्ये झोपण्याकरता गेले. मंदोदरीनं असा उशाखाली हात घातला, उठा म्हणे तुम्हाला मला प्रश्न विचारायचे. कोणाची उपमा कोणाला देऊ नये याच्यावर सांगतोय. मंदोदरीनं हात घातला, उठवलं आणि रावण महाराजाला म्हणते मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे. रावण म्हणला महाराज विचार, कारण तुझा माझ्यावर अधिकार आहे, तू माझी बायको आहेस. पहिला प्रश्न असा विचारला की सांगा म्हणे मला सवती किती. काय प्रश्न विचारला? आता सवती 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 म्हणजे काय आजी? एक लग्न केल्याच्या नंतर दुसरी पत्नी केली जाते, तिला सवत म्हणायचं. रावण म्हणला तुझ्या माहितीच तो सांगतो, तुला 80,000 सवती आहेत. दुसरा प्रश्न विचारला, पण रावण महाराजाला मंदोदरीनं आधी सांगितलं होतं तुम्ही खरं बोला. रावण म्हणला खरंच बोलणार, आणि आज तर खरंच बोलणार, कारण त्या दिवशी एकादश होती. रावण एकादशीच्या दिवशी खोटं बोलत, रावण रावण, आणि आपण फराळ सुद्धा करत नाहीत महाराज खोटं बोलल्याशिवाय. ज्याला एकादश नाही आणि चांगलं खाला दिसले काय म्हणतो माणूस, एकादशी आज. रावण एकादशीच्या दिवशी खोटं बोलत नव्हता. पहिला प्रश्न असा विचारला की मला सवत किती. आमच्याकडं सवत म्हणतात, तुमच्याकडं सवतच म्हणतात ना? आमच्याकडं माणूस मेल्यावर जाळते, तुमच्याकडं? आमच्या इकडं खांदेकरी 4 असतात, तुमच्याकडं? मला वाटलं एखादा शिल्लक असतो काय. भागाभागात बदल असतो महाराज. दुसरा प्रश्न असा विचारला की या 80,000 सवतीपैकी आवडते किती नावडते किती. काय प्रश्न विचारला? या 80,000 सवतीपैकी आवडते किती नावडते किती. रावण म्हणला या 80चे 80,000 माझ्या आवडते, आणि येड्या वाकड्या करायला मी का पेताडे का?
मंदोदरीनं प्रश्न फिरवला. मंदोदरी म्हणते तुम्हाला 80,000 पत्नी सुंदर आहेत, मग तुम्ही सीतामातेला का चोरून आणलं? त्यावेळेस रावण म्हणाला की या 80,000 फक्त मला आवडतात, पण सीता माझ्या अंतःकरणात आहे. जाऊ द्या म्हणे, तुम्हाला ती आवडली आवडली, पण तिला तुम्ही आवडले का? प्रेम कधी ठरतं? मलाही समोरची व्यक्ती आवडावी आणि त्या समोरच्या व्यक्तीलाही मी आवडावं, तेव्हा आवडणीवर ठरते. मंदोदरीनं विचारलं की तुम्हाला ती आवडली, पण तिला तुम्ही आवडले का? रावण म्हणाला मी काय आवडणार तिला, या त्रिभुवनात तिला कुणीच आवडत नाही. मंदोदरी म्हणते कुणीतरी, या त्रिभुवनात तिला आवडता फक्त राम आहे. कोण आहे? राम आहे. दृष्टांत लक्षात ठेवा. तिला कोण आवडतं? कोण आवडतं? सखा तात्या. अहो राम. त्यावेळेस मंदोदरीनं परत प्रश्न फिरवला. मंदोदरी म्हणते की तुम्ही सीतेला चोरून आणण्याकरता काय होऊन गेलते? काय होऊन गेलते? साधूचं रूप धारण करून गेलते. मंदोदरी म्हणते तुम्हाला साधू होता येतं, तुम्हाला गोसावी होता येतं, तुम्हाला राक्षस होता येतं, मग तिला कोण आवडतो? कोण आवडतो? राम आवडतो. मग तुम्ही राम व्हा ना. रावण म्हणला इथं तर घोडं पेंड खातंय, जिथं राम आहे तिथं काम नाही, आणि जिथं काम आहे तिथं राम नाही. मी जर राम झालो तर माझ्यात काम राहणार नाही, म्हणून मला राम होता येणार नाही. बरं जाऊ द्या म्हणे. तिला तुम्ही आणण्याकरता काय होऊन गेलते? गोसावी होऊन गेलते. येताना एकटेच होते, दोघच जण होते. मग पुष्पक विमानामध्ये येत असताना तुम्ही दोघच होते, मग तुमच्या अंतःकरणामध्ये काम वासना निर्माण का झाले नाही? प्रश्न विचारल्याच्या नंतर डोळ्यात रक्त उतरलं आणि रक्त उतरल्याच्या नंतर मंदोदरीला विचारतात, मंदोदरे असे फालतू प्रश्न मला विचारायचे नाही, सीतेबद्दल काही वाईट बोलायचं नाही. निष्ठा आहे, सीतेबद्दल वाईट बोलायचं नाही. काय वाईट बोलले म्हणे मी? त्यावेळेस रावण म्हणतो की ज्या वेळेस मी तिच्या द्वारामध्ये साधू होऊन गेलतो, ज्या वेळेस मी तिच्या द्वारामध्ये साधूचा वेश धारण करून गेलतो, त्यावेळेस मी एक शब्द टाकला होता, माय भिक्षा दे, माय भिक्षा दे. आणि तो माय शब्द माझ्या अंतःकरणात बिंबलेला आहे, कधी स्पर्श करू शकत नाही. त्याला रावण म्हणायचं दादा, लक्षात ठेवा.
माणसाची कोणी असो, जवळची जर व्यक्ती असेल तर त्या समोरून जर एखादी मुलगी आली तर माणसाची वाईट नजर होते, त्याला रावण म्हणायचं. दादा, या जगामध्ये सीतेवरती चांगली नजर ठेवणारा तो रावण होता. पण कोणाचीही उपमा कोणाला देत जाऊ नका. काय काय माणसं असं बोलता बोलता चालता चालता म्हणतात, काय रावणासारखा माणूस आहे रे. पण महाराज, रावणासारखा या जगामध्ये प्रभू रामचंद्राचा देवाचा भक्त कोणता नाहीये. काय निष्ठेने सेवा केली भगवान शिवशंकराची दादा, सतत भगवंताचं चिंतन.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. हर हर शंभो शंभो शिव महादेव शंभो शंभो शिव महादेव शंभो शंभो शिव महादेव.
भजन करा मायबाप. हा,
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. हर हर शंभो शंभो शिव महादेव शंभो शंभो शिव महादेव शंभो.
टाळी वाजवा, भजन करा. हा, आहा.